Indira गांधींचा तिसरा मुलगा भाजपच्या वाटेवर, हे ऐकून तुम्ही दचकला असाल, पण नेमकं काय आहे आणि हे कुणाविषयी बोललोय हे देखील मी तुम्हाला विस्तृत सांगणार आहे. अर्थात चर्चा आहे ती कमलनाथ यांच्याविषयी, जे 45 वर्ष Congress मध्ये विविध पदं भूषवून Congress साठी, देशात Congress आणि Madhya Pradesh आत Congress वाढवण्यासाठी ज्यांचा हातभार होता, तेच कमलनाथ आता भाजपच्या वाटेवर आहेत आणि त्यांच्याविषयीच आपण या माहितीच्या आधारे सविस्तर त्यांची पूर्ण राजकीय कारकीर्द आणि कमलनाथ भाजपच्या वाटेवर का आहेत हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. Indira Gandhi यांनी कमलनाथ यांना त्यांचा तिसरा मुलगा मानलं होतं आणि त्याचा पुरावा म्हणजे काय तोही तुम्हाला सांगतो. कारण 1980 मध्ये Madhya Pradesh आतील Chhindwada या लोकसभा मतदारसंघातून त्यांना Congress नं उमेदवारी दिली. आता त्यावेळी Indira Gandhi त्यांच्या प्रचारासाठी छिंदवाडामध्ये गेल्या. अर्थात त्यावेळी Indira Gandhi असं म्हणाल्या होत्या की Congress चे नेते कमलनाथ यांना तुम्ही मतदान करावं अशी माझी अजिबात इच्छा नाही, पण माझा तिसरा मुलगा म्हणून तुम्ही त्यांना मतदान करावं अशी माझी इच्छा आहे. अर्थात निकाल काय लागला हे सांगायची गरजच नाही. 1980 साली Chhindwada लोकसभा मतदारसंघातून कमलनाथ लोकसभेवर गेले आणि तेव्हापासून सलग 9 वेळा खासदार झाले. सलग 9 वेळा म्हणजे इतक्या वेळा त्यांना खासदारकी Congress च्या माध्यमातून मिळाली. आज त्या छिंदवाडामध्ये त्यांचे सुपुत्र म्हणजे नकुलनाथ खासदार आहेत. अर्थात कमलनाथ भाजपच्या वाटेवर आहेत अशा बऱ्याच दिवसांपासून चर्चा देखील आहेत आणि त्याला नेमका दुजोरा जरी काही मिळत नसला तरी कमलनाथ देखील मी Congress मध्येच राहणार आहे असं स्पष्टपणे कुठेही सांगताना दिसत नाहीत. उलट प्रसारमाध्यमांना तुम्ही इतकं एक्सायटेड होऊ नका असं म्हणत ढळढळीत प्रतिक्रिया देण्याचं टाळतायत. आता कमलनाथ आणि गांधी घराणं यांचा जर संबंध पाहिला तर गेली अनेक वर्षांपासूनचा जुना संबंध आहे. म्हणजे त्यांची सुरुवातच राजकीय कारकीर्दच Congress मधून झाली. ते Indira गांधींचे सुपुत्र Sanjay Gandhi यांचे शाळेतले मित्र. अर्थात दोघंही डेहराडूनमधील दून हायस्कूलमध्ये एकत्र शिकले आणि मग या दोघांनी मारुती कार बनवण्याचं स्वप्न पाहिलं आणि Congress मध्ये ते सक्रिय झाले. तेव्हापासून ते अगदी आत्तापर्यंत कमलनाथ हे Congress मध्येच आहेत. 9 वेळा खासदार आणि आता मागचे 2 टर्म ते आमदार देखील आहेत. इव्हन ते एकदा मुख्यमंत्री देखील राहिलेले आहेत. शिवाय पर्यावरण, शहरी विकास, वाणिज्य आणि उद्योग अशी विविध मंत्रिपदं त्यांनी केंद्रात भूषवलेली देखील आहेत. शिवाय ते Congress चे Madhya Pradesh चे अध्यक्ष देखील होते आणि Congress चे महासचिव देखील राहिले होते. आपल्याला आठवत असेल 2018 मध्ये जी Madhya Pradesh ची विधानसभा निवडणूक पार पडली होती त्यामध्ये कमलनाथ यांनी सलग 3 वेळा शिवराज सिंह चौहान जे मुख्यमंत्री झाले होते Madhya Pradesh चे त्यांची सत्ता खाली खेचली होती, भाजपची सत्ता खाली खेचली होती आणि काँग्रेसचं सरकार Madhya Pradesh मध्ये आणून दाखवलं होतं. अर्थात त्यावेळी त्यांना काँग्रेसनं मुख्यमंत्री देखील केलं, पण नंतर अवघ्या 2च वर्षांनी त्यांचं सरकार कोसळलं, कारण की भाजपनं Madhya Pradesh आत ऑपरेशन लोटस राबवलं होतं. आपल्याला आठवत असेल, Madhya Pradesh च्या 230 जागांपैकी 114 जागा काँग्रेसनं जिंकल्या होत्या, तर 109 जागा भाजपच्या पारड्यात पडल्या होत्या. पण कमलनाथ हे राजकारणातले धुरंधर मानले जातात. त्यांनी रात्री थेट राज्यपालांना ईमेल केला आणि सत्ता स्थापनेचा दावा केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 121 आमदारांचं समर्थन सोबत घेऊन त्यांनी सत्ता देखील स्थापन केली. पण नंतर ऑपरेशन लोटसमुळं त्यांचं सरकार कोसळलं आणि त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे अर्थातच त्यांचं Madhya Pradesh चं काँग्रेसचं अध्यक्षपद देखील त्याच्यावरून देखील त्यांना पायउतार व्हावं लागलं. अर्थात ही झाली 2018ची सिच्युएशन. पण आतापर्यंत जर आपण पाहिलं, Chhindwada मध्ये ज्या काही 7 जागा येतात त्या जागा देखील आतापर्यंत भाजप जिंकू शकली नाही. तिथे देखील काँग्रेसचेच उमेदवार निवडून येत आहेत आणि भाजपला कोणत्याही परिस्थितीमध्ये Chhindwada मधून आपल्या जागा निवडून आणायच्या आहेत. त्यामुळं काँग्रेसचा दिग्गज नेता, इतके वर्ष काँग्रेसमध्ये काम करणारा, ज्यांनी इंदिरा गांधीजींना पण साथ दिली, संजय गांधींना साथ दिली, Rajiv Gandhi ना साथ दिली, Soniya Gandhi ना साथ दिली, Rahul Gandhi ना साथ दिली, त्याच नेत्याला आपल्यामध्ये घेण्याचा प्रयत्न भाजपकडून आटोकाटपणे सुरू आहे. Sanjay Gandhi आणि कमलनाथ यांची मैत्री तर सर्वश्रुत होती. त्यावेळी एक घोषणा देखील झाली होती, Indira Gandhi के दो हात, Sanjay Gandhi और कमलनाथ. त्यामुळं ज्यावेळी Sanjay Gandhi, म्हणजे आपल्याला आठवत असेल आणीबाणीचा काळ होता आणि आणीबाणी झाल्यानंतर संजय गांधींना अटक झाली, त्यावेळी Congress सोडून दुसरं सरकार आलं होतं, त्यावेळी संजय गांधींना अटक झाली. त्याच वेळी कमलनाथ यांनी त्या काळच्या तत्कालीन न्यायाधीशांशी गैरवर्तन केलं होतं, त्यामुळे त्यांना तिहार तुरुंगात पाठवण्यात आलं होतं. अर्थात त्याचवेळी इंदिरा गांधींच्या गुडबुकमध्ये कमलनाथ यांचा समावेश झाला. अर्थात इंदिरा गांधींची हत्या झाल्यानंतर मात्र आणि संजय गांधींचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर परिणाम झाला नाही असं नाही, कारण शीख विरोधी ज्या दंगली उसळल्या त्यामध्ये देखील कमलनाथ यांचं नाव पुढे आलं. त्यानंतर हवाला घोटाळा जो 1996 साली झाला होता त्यावेळी देखील त्यांचं नाव गोवलं गेलं. पण एवढं असूनही त्यांची राजकीय कारकीर्द मात्र झाकोळली नाही, तिचा आलेख काही उतरायला लागला नाही, त्यांचा आलेख चढताच आणि चढतच राहिला. त्यामुळे शिवराज सिंह चौहान यांची 3 वेळची सत्ता उलथवून त्या ठिकाणी Congress चं सरकार आणून देखील त्यांना मुख्यमंत्री पदावरून 2च वर्षांनी राजीनामा द्यावा लागला. इथे मात्र कुठेतरी कमलनाथ खचले, कारण की नंतर त्यांच्याकडनं प्रदेशाध्यक्षपद देखील काढून घेण्यात आलं. पण Congress चे इतके मोठे दिग्गज नेते ज्यांना स्वप्नात देखील वाटत नसेल की आता हे कमलनाथ हातात कमळ घेऊन आणि Congress चा हात झटकून भाजपमध्ये जाऊ शकतात, अजूनही कोणाचा विश्वास बसत नाहीये, पण कमलनाथ मात्र भाजपच्या वाटेवर आहेत अशा चर्चा मात्र रंगू लागलेल्या आहेत. त्यांचा मुलगा नकुलनाथ हे आत्ता त्या ठिकाणी छिंदवाड्यामध्ये खासदार आहेत. अर्थात आत्ता ते जरी खासदार असले आणि कमलनाथ जरी आमदार असले तरी कमलनाथ यांना राज्यसभेवर जायचं होतं, पण राज्यसभेच्या उमेदवारांमध्ये कमलनाथ यांचा समावेश झाला नाही. हे कदाचित नाराजीचं पहिलं कारण असू शकतं. दुसरं म्हणजे आता आगामी लोकसभा होऊ घातलेल्या आहेत, अगदी 1-2 महिन्यांनीच कदाचित निवडणुका पण लागतील. त्यावेळी छिंदवाडामधून नकुलनाथ यांनाच तिकीट देण्यात यावं लोकसभेचं अशी कमलनाथांची मागणी आहे. पण Rahul Gandhi मात्र कमलनाथ यांनाच लोकसभेवर पाठवण्यासाठी ठाम आहेत. त्यामुळे कमलनाथ यांच्या मते उद्या छिंदवाड्यातून जर नकुलनाथ यांना जर उमेदवारी दिली नाही तर त्यांच्या पॉलिटिकल करिअरचं काय? त्यामुळे त्यांचं पॉलिटिकल फ्युचर सेट करण्यासाठी छिंदवाडामधून नकुलनाथ यांना उमेदवारी मिळावी अशी कमलनाथ यांची इच्छा आहे. अर्थात या सगळ्या नाराजीच्या गोष्टी आहेत. आणि दुसरी गोष्ट, मध्ये Madhya Pradesh च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी Rahul गांधींचे आदेश डावलणं किंवा हायकमांड जे काय आदेश देतील ते बाजूला सारून स्वतःची तिथे ताकद लावणं किंवा स्वतः सरपत्ती करणं, यामुळे कदाचित कमलनाथ आणि गांधी परिवारामध्ये कुठेतरी दुरावा निर्माण झाला की काय हा देखील प्रश्न उपस्थित राहतो. पण इकडे मात्र भाजपला अबकी बार 400 पार करायचंय आणि अशा वेळी जर कमलनाथ सारखा दिग्गज नेता Congress मधून त्यांच्या हाती लागला तर निश्चितपणे भाजपला त्याचा फायदा होऊ शकतो. मुळात कमलनाथ यांची राजकीय कारकीर्द तर आपण ऐकलीच. दुसरी गोष्ट, ते बिझनेस टायकून आहेत. 200 कोटींहून अधिक त्यांची संपत्ती आहे, 30 कंपन्यांमध्ये त्यांचे शेअर आहेत आणि मुळातच त्यांनी छिंदवाडाचा विकास देखील अत्यंत उत्तमरित्या केलेला आहे. IIT park त्या ठिकाणी IT park आणणं, अशा विविध गोष्टी त्यावेळी कमलनाथ यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. विविध कंपन्या त्यांनी त्या ठिकाणी आणल्या. भले ते कानपूर म्हणजे उत्तर प्रदेशात जन्मलेले असले तरी त्यांचं जे विजन होतं ते सगळं छिंदवाडामध्ये त्यांनी त्यांची सगळी दूरदृष्टी वापरली आणि त्या ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीने विकास केला. पण असा नेता, असा Congress चा दिग्गज नेता जर आपल्याला लाभत असेल तर पुढे जे भाजपचं जे मिशन आहे 400+, त्याच्यासाठी कुठेतरी कमलनाथ यांचा फायदा होऊ शकतो. याच दृष्टीनं कदाचित भाजपकडून ही पावलं उचलली जात असावीत. आता कमलनाथ यांच्या प्रवेशाबद्दलच्या चर्चा होत असल्या, इव्हन त्यांना बऱ्याच जणांनी कमलनाथ आपल्या भाजपमध्ये आले तर स्वागतच असं जरी म्हणत असलं तरी हा निर्णय कमलनाथ यांचा आहे. ते नेमकं काय करणार आहेत हे अजूनही सांगता येत नाही. तिकडे नवज्योत सिंग सिद्धू जे भाजपमधून Congress मध्ये गेले, आता ते पुन्हा Congress मधून भाजपमध्ये येण्याच्या तयारीत दिसत आहेत. कारण की त्यांचे ट्विटर्स किंवा एक्सवरून जर त्यांनी जी काही त्यांची पोस्ट केलेली त्यामध्ये तर असंच दिसतं, ये दबदबा, ये रुतबा, ये दौलत सब किराएदार है, मकान तो बदलते रहते हैं, अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी ट्विट केलं होतं, पोस्ट केली होती. आणि एडिया कितनी भी उठाओ लेकिन किरदार ऊंचे नहीं हो सकते, अशा पद्धतीने देखील त्यांनी एक्सवर आपली पोस्ट केलेली आहे. त्यामुळे तिकडे नवज्योत सिंग सिद्धू असतील किंवा कमलनाथ असतील हे पुन्हा भाजपच्या वाटेवर जाणार का? 2003 मध्ये जेव्हा नवज्योत सिंग सिद्धूंनी भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा ते खासदार देखील झाले, नंतर 2017 मध्ये ते Congress मध्ये गेले, पण आता Congress आणि त्यांच्यामध्ये देखील बेबनाव झाल्याचं चित्र दिसून होते. एकंदरीतच Congress आता त्यामध्ये गळतीचं प्रमाण सुरू झालेलं दिसतंय. संपूर्ण देशभरामध्ये अशी परिस्थिती आहे. आणि आत्ता जर आपण परिस्थिती पाहिली तर तिकडे भारत न्याय यात्रा म्हणून Rahul Gandhi यात्रा काढत बसलेत, पण इकडे मात्र Congress मधले त्यांचे दिग्गज नेते Congress सोडून चाललेले आहेत. त्यामुळे कुठेतरी यांच्यात कोऑर्डिनेशन संपलेलं आहे. एक पक्षाची एकजूट करणं, मोठ बांधणं, पक्ष संघटन करणं याकडे लक्ष न देता Rahul Gandhi तिकडे रोड शो आणि यात्रा करत फिरतायत आणि इकडे मात्र Congress ला खिंडार पडत चाललेला आहे. आत्ताची जर आपण परिस्थिती पाहिली तर भाजपमध्ये बरेचसे माजी मुख्यमंत्री आत्तापर्यंत भाजपच्या गळाला लागलेले आहेत. परवाच आपण पाहिलं की काही दिवसांपूर्वीच Congress चे दिग्गज नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला. त्याच्या आधी बऱ्याच जणांची नावं घेता येतील. अमरिंदर सिंग सिंह पंजाब माजी मुख्यमंत्री, नंतर विजय बहुगुणा उत्तराखंड माजी मुख्यमंत्री, किरण रेड्डी आंध्र प्रदेश माजी मुख्यमंत्री, मुकुंद संगमा मेघालय माजी मुख्यमंत्री, दिगंबर कामत गोवा माजी मुख्यमंत्री, SM Krishna Karnataka माजी मुख्यमंत्री, अशी विविध नावं आहेत जे माजी मुख्यमंत्री राहिलेले होते, पण त्या सगळ्यांनी कुठे ना कुठेतरी आणि जास्तीत जास्त भाजपमध्येच प्रवेश केल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे आता भाजपला कोणत्याही परिस्थितीमध्ये Congress मुक्त भारत करायचा असं जरी विजन भाजपने घेतलं असलं तरी आत्ताची परिस्थिती मात्र Congress युक्त भाजप बनते की काय अशी देखील बनू लागलेली आहे. त्यामुळे आता Congress ची गळती थांबवण्यासाठी काय करायला पाहिजे का, Congress च्या नेत्यांमध्ये आलेलं नैराश्य आहे ते नैराश्य झटकून टाकण्यासाठी आणखी वेगळी कशी मोठ बांधता येईल याकडे Congress च्या वरिष्ठांनी, हायकमांडनी लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. एकंदरीतच कमलनाथ यांचा प्रवेश कधी होणार याबद्दल जरी साशंकता असली तरी कमलनाथ मात्र आत्ता हातात कमळ घेऊन Congress चा हात झटकून भाजपमध्ये प्रवेश करण्यास इच्छुक आहेत हे मात्र यावरून दिसून येत आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.